श्री स्वामी समर्थ. 100 वर्षानंतर गणेश चतुर्थीला असा अद्भुत योग आला आहे आणि या लोकांना बाप्पा बनवणार आहे करोडपती. यंदा 7 सप्टेंबर 2024 रोजी गणेशोत्सव सुरू झाला आहे आणि या 10 दिवसांच्या उत्सवात 12 राशींपैकी काही राशींचं नशीब फळफळणार आहे. यंदा 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाणार आहे. यंदा भाद्रपद शुक्ल गणेश चतुर्थी खूप खास आहे, कारण 100 वर्षानंतर गणेश चतुर्थीला दुर्मिळ योगायोग घडत आहे. यंदा गणेश चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, रवियोग, ब्रह्मयोग आणि इंद्रयोग यांचा संयोग आहे. तसेच स्वाती आणि चित्रा नक्षत्र असतील. अशा प्रकारे गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाची स्थापना आणि उपासनेसाठी अत्यंत शुभ मुहूर्त असेल. तसेच 3 राशीच्या लोकांसाठी ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती खूप शुभ असणार आहे. या लोकांना एवढा आनंद आणि समृद्धी मिळेल की गणेशोत्सवाबरोबरच या लोकांच्या आयुष्यातही सणांचा काळ सुरू होईल असे आपण म्हटले तर वावगे ठरणार नाही. तर पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी गणेश चतुर्थी खूपच शुभ परिणाम देईल. तुमची सर्व कामे एक एक करून पूर्ण होतील. व्यापारी वर्गाला मोठा फायदा होईल. नवीन काम सुरू करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. संपत्ती वाढेल आणि जीवनात आनंदही मिळेल. दुसरी रास आहे कर्क रास. गणेश चतुर्थीचे दिवस हे कर्क राशीसाठी उत्सवासमान असणार आहेत. या राशीच्या लोकांना अपार धन प्राप्त होणार आहे. तुमचं कामकाज अतिशय चांगलं चालणार आहे. समाजात मान प्रतिष्ठा मिळेल. तिसरी रास आहे कन्या रास. गणेश पर्व कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात खूप धन समृद्धी घेऊन येणार आहे. या दिवसात कन्या राशीच्या लोकांच्या सर्व समस्या दूर होतील. करिअरमध्ये आतापर्यंत असलेले सगळे प्रश्न अडथळे दूर होतील. गुंतवणुकीसाठी हा कालावधी छान आहे. चांगल्या ठिकाणी पैशाची गुंतवणूक करा. तर गणेशोत्सवाचा हा काळ अतिशय आनंद आणि उत्साह घेऊन येतो. आराध्य दैवत मानला जाणारा गणराज या दिवसांमध्ये अनेकांच्या घरी येतो. गणरायाची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे एक मंगलमय वातावरण अनुभवायला मिळते. त्यामुळे हा सण प्रत्येकासाठी सकारात्मक असणार आहे. या 3 राशींशिवाय इतर राशींनाही गणेशोत्सवाचा हा काळ अतिशय शुभ आणि लाभदायक ठरणार आहे. कारण या काळामध्ये रवियोग, ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग निर्माण झाले आहेत. त्यामुळे सर्वच राशींसाठी गणेशोत्सवाचा काळ आणि येणारा काळ अतिशय लाभदायक ठरणार आहे. जय श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.